पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेमार्फत हेटवणे कालव्याच्या पुढील कामाचं चतुर्थ सुप्रमा प्रस्तावास मंजुरी मिळावी व खारेपाटातील पिण्याच्या पाण्याशी संबंधित इतर सर्व मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी गेली 8 दिवस हे उपोषण सुरू होतं. आज जलसंपदा कार्यकारी अभियंता दिनेश्री राजभोज यांच्या लेखी पत्राच्या मदतीने प्रांताधिकारी प्रवीण पवार यांच्या उपस्थितीत आजच्या 8व्या दिवशी हे उपोषण तुर्तास मागे घेण्यात आलंय. दिनांक 14/12/2023 रोजी विधान परिषदेत उपस्थित लक्षवेधी चर्चेदरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हेटवणे प्रकल्पाच्या चतुर्थ सुप्रमा प्रस्तावास 1 महिन्यात मान्यता प्रदान करण्याचं आश्वासन परिषद सभागृहात दिलंय. यासाठी विभागीय स्तरावरून सदरचे आमरण उपोषण मागे घेण्यासाठी सूचना दिल्या. नंतर हेटवणे मध्यम प्रकल्प विभागाच्या कार्यकारी अभियंता दिनेश्री राजभोज यांच्या लेखी पत्र दिल्यानंतर हे उपोषण तुर्तास मागे घेण्यात आलंय. यानंतर एका महिन्यात जर याची पूर्तता झाली नाही तर पुन्हा मोठ्या स्वरूपात हे उपोषण होईल असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिलाय.
डिसेंबर पासून पाण्याकरता सुरू असलेला संघर्ष आज इथे थांबतोय, कारण आज आपण सगळ्यांनी बघितलं असेल विधिमंडळामध्ये आणि विधानसभा भवनामध्ये आमदार आपले सुनील शिंदेजी, अनिकेत तटकरेजी, जयंत पाटील साहेब, बाळासाहेब थोरात साहेब यांनी सभागृहामध्ये आवाज उठवून या उपोषणकर्त्यांकडे लक्ष वेधलं शासनाचं आणि अखेरीस आज जलसंपदा मंत्र्यांना आश्वासन द्यावं लागलं की जी उपोषणकर्त्यांची मागणी आहे की हेटवणे मध्यम प्रकल्पाच्या चतुर्थ सुप्रमा प्रस्तावाला जे 766 कोटीचा प्रस्ताव आहे त्याला 1 महिन्याच्या आत मंजुरी देण्यात येईल आणि हे आश्वासन त्यांनी सभागृहात दिले, संविधानिक सभागृहामध्ये दिले. आता अधिकाऱ्यांनी येऊन आम्हाला तसं लेखी म्हणणं दिलेलं आहे की आमच्या शासनाने हा निर्णय घेतलेला आहे, आपण आपलं उपोषण मागे घ्यावं. आम्ही उपोषण मागे घेतलेलं नाहीये, स्थगित केलेलं आहे. 1 महिन्यानंतर म्हणजे 14 जानेवारी पर्यंत हा प्रस्ताव जर मंजूर झाला नाही तर आम्ही आमचं उपोषण पुन्हा सुरू करू असं आम्ही त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे. आणि या सर्वांच्या साक्षीनं, आमच्या खारेपाटकरांच्या साक्षीनं आज हे उपोषण आम्ही स्थगित करत आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.